प्रेक्षकांनो, आता pinkichavijayaso या मालिकेचे सगळे रिव्ह्यू बघायला तुम्हाला खूप मजा येणार आहे, कारण पिंकी या दोघींची अशी काही जिरवणार आहे ना का कधी बघितलं होतं की नाही. तर आपण काल बघितलं की या सुरेखाबाईच्या अंगावर पिंकीने पाणी टाकलंय आणि पिंकीला सगळं चित्र स्पष्ट दिसलंय. सुशीलाबाई ओरडतात पिंकीवर आणि म्हणतात, काय गं ए, काय सगळा प्रकार आहे हा? तेव्हा आता पिंकी म्हणते, काय ना सासूबाई, तुमच्यासाठी नव्हतं हे सगळं, तुम्ही नेमकं दार उघडलं आणि तुमच्या अंगावर पाणी सांडलं. सासूबाई, निरीला तुम्ही इथं का घेऊन आला होता? आता सुशीलाबाई काहीच न बोलता निघून जाते आणि आता पिंकी सगळ्या गोष्टी मेमराईज करतीये. तर पिंकीने अशा पद्धतीने ह्या सुरेखाचा प्लॅन हाणून पाडला होता. पिंकी हातात काठी घेते आणि दरवाजा लोटते, तेव्हा दरवाजा लोटल्या लोटल्या तो पाटा खाली पडतो आणि पिंकीचा सगळा प्रकार लक्षात येतो की अशा पद्धतीने पिंकीला मारायचा प्रयत्न केला होता. पिंकी म्हणते, असं आहे होय. आता इथे थोडा फ्लॅशबॅक त्यांनी तर दाखवला की पिंकीला कसं कळलं. आता पिंकी सगळ्या गोष्टी आठवायला लागते की कसं सासूबाईंनी मला शिक्षा दिली, सुरेखा मावशीने कसं होला हो केलं सासूबाईंच्या, आणि तो साप कसं काय अचानक तिथे आला. म्हणजे या दोन्ही सासवा मिळून युती करतायत आणि मला छळायचा प्रयत्न करताय. पिंकीला आता कळलंय की तिला विहिरीत सुद्धा या सुरेखानेच ढकललंय नक्की. म्हणजे पिंकीला सगळं चित्र स्पष्ट झालंय. म्हणजे पिंकी एवढी चांगली वागतीये सुशीलाबाईंची, तरी सुद्धा पिंकीला मारायचंय सुशीलाबाईंना आणि तेही सुरेखासोबत मिळून. ही गोष्ट पिंकीला जास्ती बोचतीये. ती विचार करतीये, सासूबाई तुम्ही सुरेखा मावशीसोबत मिळून मला मारायचा प्रयत्न केलात, असं तुम्ही करायला नको होतं सासूबाई, माझा तुमच्यावर किती विश्वास होता. पिंकीला बिचारीला फार वाईट वाटत असतं. आता ती विचार करते की सासूबाई मी तुम्हाला सोडवण्यासाठी वणवण करतेय आणि तुम्ही मला मारायसाठी त्या सुरेखा मावशीशी युती करताय. मला धनी सांगत होते तरी पण मी धनींना चुकीचं ठरवलं. नाही सासूबाई, तुम्ही असं वागायचं नसतं माझ्यासोबत. पिंकी रडायला लागते, तेवढ्या तिथे छबी येते आणि म्हणते, अगं पिंकी काय झालं? अगं मला ना झोप लागली बघ, उठावंसंच वाटत नव्हतं. काय झालं पिंकी, तुझा चेहरा का उतरलाय? आता पिंकी म्हणते, काही नाही छबीताई, ते पिंकी रडते हे बघून छबी म्हणते, पिंकी काय झालंय मला सांगशील का तू व्यवस्थित? मग पिंकी म्हणते, छबीताई मी एवढी वाईट आहे का हो की माझा चांगुलपणा कोणालाच दिसू नये? छबी म्हणते, काय झालं पिंकी? मग पिंकीने सगळं काही छबीला सांगितलंय आणि छबीला म्हणते ती मला धडा शिकवण्यासाठी सासूबाई सुरेखा मावशीसोबत युती करताय. आता छबी म्हणते, काय? अगो मला संशय येतच होता पिंकी, दोघी एकमेकींची बाजू काय घेत होत्या, दोघी तुला काम काय सांगत होत्या, असं कसं करेल ग आई माझी? सुरेखा मावशीचं समजलं पण माझी आई, आता मी ना आईला जाऊन जाबच विचारते, थांब. आता पिंकी म्हणते, नाही नाही थांबा तुम्ही छबीताई, त्यांना सांगून काहीच अर्थ नाही आहे सध्या. छबी म्हणते, अगं पिंकी आईमुळे तुझा जीव जायची वेळ आली आहे दोनदा. आता पिंकी म्हणते, त्यांच्यामुळे नाही पण सुरेखा मावशीमुळे नक्कीच. या सुरेखा मावशी ना त्या खूप चालाक आणि कपटी आहे, त्यांची युती सगळी कळतीये मला आता. सासूबाई आपल्या भोळ्या आहेत छबीताई, या सुरेखा मावशी माझा काटा काढणार आणि सासूबाईंना अडकवणार.
सासूबाईंना खडी फोडायला पाठवतील त्या. सासूबाईंना कळत नाहीये की त्या या घरावरती ताबा टाकतील, कसं सांगावं त्यांना. छबी म्हणते, अगं पिंकी पण तू कशाला हे सगळं सहन करतीयस, हे कधी ना कधी थांबायला हवं ना. पिंकी म्हणते, नाही छबीताई, आता मी काहीच सहन नाही करणार. या दोघींची कुटील युती आता मी उघडकीला आणणारच. या दोघींना एकमेकींच्या विरोधात उभं करेल मी आता. या दोघींचा डाव नाही हाणून पाडला ना तर नावाची पिंकी नाही. या दोघींपेक्षाही एक पाऊल मी आता पुढे असणार आहे. छबी म्हणते, पिंकी तुला जी मदत लागेल ना ती मी तुला करायला तयार आहे, तू फक्त मला सांग, मी कायम तुझ्यासोबत आहे. आता पिंकी आणि छबी दोघी एकमेकींना मिठी मारतात. आता पिंकी मनात म्हणत असते, दोन सासवांच्या विरुद्ध एकटी सून, आता हा सामना चांगलाच रंगणार आहे या सरकारवाड्यामध्ये. आणि प्रेक्षकांनो खरंच पुढे बघायला मजा येणार आहे तुम्हाला. आता ही सुरेखा झोपेतनं उठली आहे आणि उठल्या उठल्या तिचा मोबाईल शोधत असते. तिने भांग प्यायलेली असते ना, त्यामुळे तिचं डोकं जड झालेलं असतं. आता ती फोन लावते ती सुशीलाला. सुशीलाबाईंचं नाक वाहत असतं पाण्यामुळे, त्या सारख्या शिंकत असतात आणि म्हणत असतात, बाई माझ्या नाकातून सारखं पाणी येतंय, थांबतच नाहीये. तेवढ्यात सुरेखाचा फोन आलाय सुशीलाबाईंना. सुशीलाबाई खूप वैतागतात सुरेखावर आणि म्हणतात, काय गं ए सुरेखा, काही झालेलं नाही त्या घाटवाडीच्या पोरीला, माझा मात्र पचका करून ठेवलाय तिने. आणि त्या बोलता बोलता सारखे शिंकत असतात. आता ही सुरेखा म्हणते, काय सांगतेस तायडे, पिंकीला काही झालंच नाही, अगं असं कसं झालं? आता या सुशीलाबाई म्हणतात, घ्या तुला काहीच माहिती नाहीये. काय गं ए, मला खरं खरं सांग, त्या घाटवाडीच्या पोरीच्या खोलीत तू काय करून ठेवलं होतं? सुरेखा म्हणते, अगं बाई मला काही माहिती नाहीये, मी भांग पिऊन बेशुद्ध पडले होते, मीच तुला विचारतीये ना. सुशीलाबाई म्हणतात, अगं तिला काही धाड भरलेली नाहीये, ती अगदी चांगली आहे, पण तिनं माझ्या डोक्यावर थंडगार पाणी वतलंय आणि ते भोगू लागले मी. त्यासारख्या बोलताना शिंकत असतात. आता ही सुरेखा म्हणते, तायडे तू एकदाच शिंकून घे बरं आणि मग बोल माझ्याशी. सुशीलाबाई म्हणतात, शिंकून घे काय शिंकून घे, मला त्या पोरीनं उल्लू बनवलंय, किती डोकं दुखतंय माझं, कसला तुझा प्लॅन आणि कसलं काय, मी विनाकारण तुझ्या नादी लागतीये आणि स्वतःचं हास्य करून घेतीये. ती घाटवाळीची पोरगी तुझ्यापेक्षा फार वरताने, हा तुझ्या आवाक्यातलं नाहीये ते प्रकरण. सुरेखा म्हणत असते, ते माझं मी बघून घेईल, पण अशी कशी वाचली ही पिंकी, एवढं चांगलं प्लॅनिंग केलं होतं मी. सुशीलाबाई म्हणतात, हा पाहिलं पाहिलं. आता तेवढ्यात पिंकी येते त्यांच्या समोर, मग सुशीलाबाई फोन कट करतात. पिंकी म्हणते, काय झालं सासूबाई तुम्हाला? अहो सासूबाई घाबरलात का काय तुम्ही? अहो सासूबाई मी ना तुम्हाला सॉरी म्हणायला आले होते. आता सुशीलाबाई म्हणतात, तू ते पाणी. पिंकी म्हणते, अहो हा ते पाणी ना तुमच्यासाठी नव्हतं ठेवलं मी, तुम्ही अचानक आलात तिथे आणि पाणी तुमच्या अंगावर पडलं. सुशीलाबाई म्हणतात, बस कर पुरे कर, आता मला ना काही बोलायचं नाहीये, माझं डोकं भणभणतंय, मला सर्दी झाली आहे. पिंकी म्हणते, थांबा सासूबाई तुम्हाला बाम लावून देते मी. सुशीलाबाई म्हणतात, काही लावू नको बाम बीम, माझं मी बघून घेते. पिंकी म्हणते, अहो असं काय करता सासूबाई, तुमची सेवा करायची संधी मिळते ना मला, बाम कुठे सासूबाई? आता सुशीलाबाई म्हणतात, तो पण मलाच विचारणार का तू? आता पिंकी इकडे तिकडे ड्रॉवरमध्ये शोधायला लागते बाम, इकडे आहे का सासूबाई, तिकडे आहे का? आता असं म्हणून पिंकी महा बनेल प्रेक्षकांनो, तिने तिचा मोबाईल तिथे रेकॉर्डिंगला लावलाय, म्हणजे सुशीलाबाई जे काही बोलतील ते सगळं पिंकीला ऐकू येईल म्हणून. पिंकी खूपच हुशार दाखवली आहे. सुशीलाबाईंसारखी सासू असल्यावर बनेल सून तर असावंच लागणार ना तिला. असो, आता फायनली तिला बाम सापडलाय आणि ती सुशीलाबाईंच्या डोक्याला लावून देत असते. सुशीलाबाई म्हणतात, बस झालं बस झालं, पुरी झाली तुझी सेवा, आता बस झालं, अगं ते झोंबतंय ना मला. पिंकी मनातल्या मनात म्हणत असते, काय करणार सासूबाई, या सुरेखा मावशीचं प्लॅनिंग उघडं करण्यासाठी मला तुमच्याशी असं वागावं लागतंय. पण आता सुशीलाबाई तिला म्हणत असतात, बस ना बाई, किती चोळतीये माझं डोकं, बस झालं आता. पिंकी म्हणत असते, सासूबाई माझ्यामुळे झाली ना तुमची अवस्था, लावू द्या मला बाम. पण सुशीलाबाई नको नको म्हणत असतात. आता पहाटे सगळेजण चहा घेत असतात. निरी डॉल्बीला अंगठी दाखवत असते, म्हणजे खाणाखुणा चाललेल्या असतात. तेव्हा छबीच्या लक्षात येतं ते, छबी या दोघांची गंमत करते. काय रे डॉल्बी, दोघं जण फक्त रंगच खेळलात की? आता डॉल्बी म्हणतो, तुम्हाला सकाळपासून कोणी भेटलं नाही का, मला का बकरा बनवताय? छबी म्हणते, दरवर्षी युवराज पिंकीची फिरकी घेते ना मी, म्हणून विचार करते की या जोडप्याची फिरकी घ्यावी. पण काय ना, युवराजने थांबायला हवं होतं यावर्षी, उगाच गेलाय वर्कशॉपला. तेवढ्यात युवराज आलाय. छबी म्हणत असते, पिंकीने मिस केला असेल युवराजला. युवराज चिडतो आणि म्हणतो, काही मिस बीस केलं नसेल त्यांनी, मला फिरत असेल मजा करत. आता ही छबी म्हणते, युवराज तू कसं काय आलास वर्कशॉप सोडून, मध्ये का आलायस? युवराज म्हणतो, परत का आलाय, कारभारीने जीवाला घोर लावून ठेवलाय आमच्या, रात्रीपासून फोन करतोय पण फोनच लागत नाहीये त्यांचा, माझा जीव कासावीस झाला म्हणून आलो लगेच कॅब करून, कुठे आहेत त्या? छबी विचार करते, पिंकीचा फोन बंद आहे म्हणजे नक्कीच काहीतरी कारण आहे, तिने ना असाच उगाच फोन नसेल बंद ठेवला. आता छबी विचार करते, युवराजचा राग शांत करायला हवा. मग छबी मुद्दाम म्हणते, अरे नाही रे युवराज, तसं काही झालं नाहीये, काल थकली होती ना ती दिवसभर म्हणून झोपली असेल, बस तू इथे, मी आणते तिला बोलावून. युवराज म्हणतो, मीच जातो. तेव्हा छबी म्हणते, अरे थांब थांब, आपण पिंकीला सरप्राईज देऊया. आणि हे सगळे मोठा प्लॅन करतात पिंकीला सरप्राईज द्यायचा. म्हणजे युवराज आलाय ते, छबी तिच्या खोलीत जाते आणि म्हणते, अगं पिंकी काय करतेस तू, चल माझ्यासोबत, तुला ना एक छानसं सरप्राईज आहे. पिंकी म्हणते, काय करताय छबीताई तुम्ही? छबीने तिच्या डोळ्याला पट्टी बांधली आणि तिला म्हणते, चल ग बाहेर जरा सावकाशी आहे, ये हं व्यवस्थित, मी तुला नीट हात धरून नेतीये बाहेर, तुझ्यासाठी मोठं सरप्राईज आहे बरं का. पिंकी म्हणते, काय छबीताई सांगा ना मला. आता छबी पिंकीला तिथे सोडून जाते म्हणजे सोफ्याजवळ आणि लपून राहतात हे सगळेजण. पिंकी डोळ्यावरची पट्टी काढते आणि म्हणते, काय सरप्राईज आहे छबीताई, कुठे गेलात तुम्ही? तेव्हा युवराज तिच्या मागून असं येतो आणि म्हणतो, हे बघा हे सरप्राईज आहे तुमच्यासाठी. पिंकी म्हणते, धनी तुम्ही इथे आणि वर्कशॉपचं काय झालं? युवराज म्हणतो, आलो सोडून तुमच्यासाठी. पिंकी म्हणते, धनी love you love you love you, मला खूप आवडलं तुम्ही आलात ते, पण हे काय आहे हो? युवराज तिच्यावर चिडतो आणि म्हणतो, फोन का बंद आहे तुमचा? पिंकी म्हणते, ते ते अहो ते चार्जिंगलाच लावायचं विसरून गेले मी, थकले होते ना धनी, माझ्या ध्यानातच नाही राहिलं बघा, मी हवं तर उठाबशा काढू का, सॉरी. पिंकीने तिचा फोन सुशीलाबाईंच्या रूममध्ये रेकॉर्डिंगला लावलाय. तर आता युवराज म्हणतो, असो राहू द्या राहू द्या, उठाबशा वगैरे राहू द्या, हे घ्या तुमच्यासाठी सरप्राईज. आता ही सुरेखा तिच्या खोलीतून बघत असते युवराज पिंकीला.
युवराजने पिंकीसाठी खूप सुंदर साडी आणलेली असते. पिंकी म्हणते, धनी कसली सुंदर साडी आहे. युवराज म्हणतो, बघताय काय नुसतं, अशी अंगाला लावून बघा ना. पिंकी म्हणते, कसला भारी चॉईस आहे तुमचा, नेक्स्ट टाइम मी साडीच्या शॉपिंगला तुम्हालाच घेऊन जाणार आहे. युवराज म्हणतो, घेऊन जा, पण ही साडी तुमच्यासाठी आणली आहे बरं का, तेव्हा तुम्हीच नेसायची ही साडी. तिथे अख्ख्या गावभर हिंडून आणली आहे मी साडी तुमच्या चॉईसची. आता पिंकी म्हणते, धनी love you love you love you. आता ती मिठी मारणार युवराजला. तेवढ्यात हे सगळेजण बाहेर येतात, डॉल्बी, सत्यादादा आणि छबी चिडवायला लागते, आहा क्या बात है, इसे कहते हैं प्यार. हे काय ग पिंके, लाजते कसली? ते तुझ्या नवऱ्याला साडी नेसून दाखव ना, बिचाऱ्याने किती कष्टाने आणली आहे तुझ्यासाठी साडी. युवराज आणि पिंकी लाजतात. आता युवराज म्हणतो, चला चला मला काहीतरी बोलायचं आहे तुमच्याशी. आता तो पिंकीला बेडरूममध्ये घेऊन जातो. आता ही सुरेखा मनात विचार करते, मला चुना लावतेस काय पिंके, स्वतःला लई चालाक समजतेस ना, थांब, तू मला त्रास दिला ना, आता तुला सुद्धा नाही जीव नकोसा केला ना तर नावाची सुरेखा नाही मी. पण आता प्रेक्षकांनो, या सुरेखाचाच माज उतरणार आहे तो असा. इथे त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय, पण पुढे आपण बघतोय ही सुरेखा ती साडी चोरते पिंकीची आणि त्याच्यावर काचकुऱ्या टाकते आणि या सुशीलाला सांगत असते, बघ आता ती पिंकी खाजून खाजून हैराण होईल. आता पिंकीला तर हे सगळं आधीच कळत असं. पिंकी ती साडी सुशीलाच्या आणि सुरेखाच्या अंगावर फेकत असते. पिंकी सुरेखाला म्हणते, काय मावशी आवडली का साडी? सुरेखा म्हणते, छान आहे छान आहे. मग पिंकी मुद्दाम साडी फेकते या दोघींच्या अंगावर आणि दोघी एकमेकींच्या अंगावर. मजा येणार आहे या सासवांची फजिती बघायला. तुम्हाला येणार आहे की नाही मजा? मग पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.